गोपाळ, तुझे कसे आभार मानावे मला खरंच कळत नाही. तू होतास म्हणून शकुंतलाला आपण वेळेत हॉस्पिटलपर्यंत पोचवू शकलो. तिच्या इतक्या कठीण परिस्थितीमध्ये तू डॉक्टर म्हणून तिच्या सोबत असणं आणि अशा वेळेला तू मुलगा म्हणून माझ्या सोबत असणं फार गरजेचं होतं रे.
मी विचार आणि कृतीने नेहमी प्रॅक्टिकल असतो, म्हणून जमतं मला वेळ आणि परिस्थिती समजून घेत योग्य निर्णय घेणं. माझ्यासाठी तो केवळ एक व्यवहार होता जो मी व्यवस्थित हाताळला, पुरा केला.
अरे पण मग त्याच्यामध्ये प्रेम नव्हतं? नात्यामध्ये एवढा कोरडेपणा बरा नाही रे गोपाळ.
तुमच्यात आहे ना मायेचा ओलावा. तुम्ही ऐनवेळी मावशीला सोडून कुठून निघून गेला?
गोपाळ, मी त्यावेळेला,
कसं आहे ना व्यंकू महाराज, जेव्हा तुमची गरज असते तेव्हा तुम्ही वेळेवर तिथे कधीच नसता.
अरे पण मी होतो ना तिथे.
वेळेवर तुम्ही जर तिथे वेळेवर आला असतात ना व्यंकू महाराज, तर माझा अंता काका जिवंत असता.
ती माझ्या हातून घडलेली एक अक्षम्य चूक होती आणि त्याचं प्रायश्चित्त मी अजूनही करून घेतोय. आणि जेव्हा ती मर्यादा संपते ना, तिथे श्रद्धा कामी येते.
पुन्हा तेच श्रद्धा आणि भक्तीचं प्रवचन.
आज तुला हे काहीही पटणार नाही, पण कधी ना कधीतरी नक्की पटेल.